अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याला धनप्राप्तीसाठी काही प्रभावशाली उपाय. बघा, घरामध्ये सुख समाधान नांदण्यासाठी आपण जर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर काही उपाय केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतील. कारण की बघा, आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होणार आहे, आपल्या मराठी नवीन वर्षाला देखील सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला मराठी नवीन वर्षाच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि चैत्र नवरात्रीच्या देखील खूप साऱ्या शुभेच्छा. आता आपण पाहूयात गुढीपाडव्याला आपल्या घरामध्ये सुख समाधान, घरामध्ये धनप्राप्ती नांदण्यासाठी, टिकण्यासाठी आपण कोणते उपाय करणं खूप गरजेचं असतं आणि ते करायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. चला तर मग अगोदर आपण बघूयात गुढीपाडव्याचे महत्त्व. गुढीपाडवा म्हणजे चातुर्मासानंतर येणारे हिंदू नववर्ष. हा दिवस प्रभू श्रीरामांच्या अयोध्या प्रवेशाचा आणि ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केल्याचा शुभ दिवस मानला जातो. यामुळेच या दिवशी नवीन संकल्प, आरंभ आणि आर्थिक उन्नतीसाठी शुभ गोष्टी करण्यास विशेष महत्त्व आहे. गुढीपाडव्याला गुढी उभारणे हे फारच शुभ मानले जाते, परंतु गुढी योग्य पद्धतीने उभारली तर घरात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गुढी उभारताना आपण कोणती काळजी घेणं गरजेचं आहे तर गुढी उभारण्याची दिशा. अगदी बघा, गुढी नेहमी पूर्वेकडे किंवा ईशान्य दिशेला उभारावी, कारण की ही दिशाच समृद्धी आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. आता गुढी उभारण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला अगदी म्हणजे हे सगळ्यात व्यवस्थित स्थान आहे. आता गुढी सजवताना विशेष करून बघा, आपण खास मंत्र आहे, गुढीला केशरी किंवा मग रेशमी वस्त्र, आंब्याच्या आणि कडुलिंबाच्या पानाची तोरण, फूल आणि साखरेची घाटी लावावी. आता गुढी उभारताना ओम ब्राह्मणे नमः हा मंत्र आपण म्हणायलाच पाहिजे. आता गुढीची समजा आपली पूजा झाल्यानंतर, आपण आपली दररोजची देवपूजा झाल्यानंतर आपण काही उपाय देखील करायचे आहेत गुढीपाडव्याच्या दिवशी. गुढीच्या खाली तांदूळ, हळद कुंकू आणि एक चांदीचे नाणे ठेवा आणि त्याची पूजा करून ते नाणे नंतर तिजोरीत ठेवा. यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर बघा आर्थिक अडचणी म्हणजे भासणारच नाहीत. आता धनप्राप्तीसाठी गुढीपाडव्याचे काही विशेष उपाय आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडून येतील या नवीन वर्षामध्ये. गुढीपाडव्याच्या दिवशी काही खास उपाय केल्यास घरात आर्थिक भरभराट होते आणि नव्या संधी चालून येतात.
त्याच आपण जाणून घेणार आहोत की असे कोणते प्रभावशाली उपाय आहेत की आपण या नवीन वर्षात गुढीपाडव्याच्या दिवशी करायलाच पाहिजेत. लाल रेशमी कापड आणि दक्षिणावर्ती शंख. गुढीपाडव्याला लाल रेशमी कापडात दक्षिणावर्ती शंख बांधून देवघरात ठेवा. रोज त्यावर केवडा किंवा चंदनाचं अत्तर लावा आणि ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्र जपा. या जर तुम्ही हा उपाय केला तर बघा तुम्हाला नक्कीच धनवृद्धी होईल. तुम्ही जे काही काम करतात, मग व्यवसाय असो नोकरी असो, त्यामध्ये तुमची नक्कीच प्रगती होणारच. आता कडुलिंबाची पाने आणि धनप्राप्तीचा सोपा उपाय आहे बघा. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते, पण याच पानांपासून एक विशेष धनप्राप्तीचा उपाय देखील आहे आणि आपण तो करू शकतो. आता एक झाडू घ्यायचा आणि त्याला कडुलिंबाच्या पानांचा स्पर्श करून लक्ष्मी देवीचे नाव घेऊन घरभर फिरवायचा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात भरकर बरकत वाढते. आता गूळ धन्याचा प्रयोग. आता गुढीपाडव्याला सकाळी गूळ धने देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि तो प्रसाद म्हणून घरातील सदस्यांना वाटा. हा उपाय केल्यास घरात पैशांचा ओघ वाढतो. गुढीपाडव्याला पितरांची आठवण. आणि बघा आपण एक तुपाचा दिवा या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्यांना धन्यवाद देखील द्यायचा आहे. या दिव्याच्या प्रकाशाने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आर्थिक स्थिती देखील आपली सुधारते. घरात समृद्धी आणि बरकत कायम ठेवण्यासाठी हा उपाय गुढीपाडवा या दिवशी करायला पाहिजे, कारण की गुढीपाडवा हा एक साडेतीन मुहूर्तापैकी शुभ दिवस आहे आणि वर्षभर भरभराट जर टिकवायची असेल घरामध्ये तर काही खास उपाय आपल्याला करावेच लागतील. अगदी वेळात वेळ काढून वर्षभर मग आपल्याला घरामध्ये बरकत होईल, सुख समाधान नांदेल घरामध्ये. आता बघा तिजोरी, मग आपलं पॉकेट पर्समध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या तिजोरीत आपल्याला एक वेलची, गोमती चक्र आणि स्फटिक ठेवावे. तसेच श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र घरात ठेवल्याने पैशाची बचत होते. घरातील उत्तर दिशा स्वच्छ ठेवा. घरातील उत्तर दिशा धनलाभाची दिशा आहे, ती नेहमी स्वच्छ ठेवा आणि तिथे कुबेर देवतेचे चित्र लावा. गुढीपाडव्याच्या दिवशी या दिशेला तांदळाच्या पिठाने आपल्याला रांगोळी काढायची आहे. बघा रांगोळी तर काढायची आहे पण तांदळाच्या पिठाने काढायची आहे. आता बघा गुंतवणुकीसाठी योग्य दिवस आहे गुढीपाडवा. म्हणजे जर शेअर बाजारामध्ये तुम्हाला काही गुंतवणूक करायची असेल, नवीन आर्थिक वर्षाचा काही शुभारंभ असेल तुमचा, तर बघा हा दिवस तुमच्यासाठी खूप लाभदायक आहे. बघा आता आपण बघणार आहोत प्रभावी मंत्र, पूजाविधी जी आपल्याला आपल्या जीवनामध्ये धनवृद्धी, आर्थिक समृद्धी मिळवून देऊ शकते. गुढीपाडव्याच्या म्हणजे धनप्राप्तीचा मंत्र आहे बघा, ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः.
हा मंत्र गुढीपाडव्याला जर तुम्हाला शक्य झालं तर एकशे आठ वेळा जर तुम्ही हा मंत्र जपला तर नक्कीच तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतील. आता कुबेर पूजा बघा. गुढीपाडव्याच्या संध्याकाळी कुबेर पूजन करा आणि त्यांना मिठाई अर्पण करा. त्यानंतर बघा, कुबेर यंत्रासमोर तेलाचा दिवा लावा आणि ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपते धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा हा मंत्र जपा. गुढीपाडवा हा फक्त सण नाही तर नव्या संधीचा शुभारंभ आहे. या उपायामधून कोणतेही दोन तीन उपाय नक्कीच करा, तुम्हाला बघा रात्रीत फरक दिसून येईल. असे हे प्रभावशाली उपाय आहेत ते आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी.